पुण्यातील मुळशी तालुक्यातील vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणाने राज्यभरात सध्या एकच खळबळ उडाली. वैष्णवीच्या मृत्यूमागचं गूढ उकलता उकलता हगवणे कुटुंबाच्या कुकर्माचाही हळूहळू पर्दाफाश होतोय. दररोज हगवणे कुटुंबाचे नवनवीन कारनामे पुढे येत आहेत. जसजसे हे कारनामे पुढे येतात तसतशा समाजाच्या भावना आणखी तीव्र होत आहेत. या सगळ्यात एक नाव बरंच चर्चेत आहे, ते म्हणजे निलेश चव्हाण. पोलीस सध्या वैष्णवीच्या मृत्यूनंतर फरार झालेल्या निलेश चव्हाणच्या मागावर आहेत. या घटनेत जेवढा हगवणे कुटुंबातील सदस्यांचा सहभाग आहे तेवढाच या निलेश चव्हाणचाही सहभाग असल्याचं बोललं जातंय. मात्र हा निलेश चव्हाण कोण आहे, vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणाशी त्याचा संबंध काय आणि निलेशच्या अटकेनंतर या मृत्यू प्रकरणाशी संबंधित आणखी कोणते धागेदोरे उलगडणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी पदाधिकारी राजेंद्र हगवणेंची सून vaishnavi hagawane हिने सोळा मे रोजी बेडरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. परंतु वैष्णवीने सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप माहेरच्यांनी केला आणि त्यानंतर या मृत्यू प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं. शिवाय वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालातूनही अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. या प्रकरणात वैष्णवीची सासू लता हगवणे, नवरा शशांक हगवणे आणि नणंद Karishma Hagawane यांना अटक करण्यात आली आहे. तिचे सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे वैष्णवीच्या मृत्यूनंतर फरार झाले होते. मात्र त्यांना देखील नुकतीच अटक करण्यात आली असून पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणात निलेश चव्हाण हे नाव सातत्यानं चर्चेत येते. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूशी निलेश चव्हाणचा संबंध काय आहे आणि या सगळ्यात त्याचं नाव कसं पुढे आलंय याबद्दल आधी समजून घेऊया. वैष्णवीला नऊ महिन्यांचं बाळही आहे. मात्र तिच्या मृत्यूनंतर हे बाळ नेमकं कुठे आहे याबद्दल कुणाला काहीही माहिती नव्हतं. त्यामुळे वैष्णवीच्या कुटुंबियांकडून बाळ आमच्या ताब्यात द्यावं अशी मागणी करण्यात आली. मात्र वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिची नणंद Karishma Hagawane हिने तिचं बाळ निलेश चव्हाणकडे सोपवल्याचं कळलं. त्यामुळे वीस मे रोजी वैष्णवीच्या माहेरचे लोक तिच्या नऊ महिन्यांच्या बाळाला घेण्यासाठी कर्वेनगर भागात असलेल्या निलेश चव्हाणच्या घरी गेले. परंतु त्यावेळी निलेश चव्हाणने त्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून हुसकावून लावलं. कसपटे कुटुंबियांनी त्याच्याकडे बाळाची मागणी केल्यावर त्याने नकार दिला. त्यानंतर कुटुंबियांनी निलेश चव्हाण विरोधात वारजे पोलिसांकडे बाळाला बेकायदेशीरपणे डांबून ठेवल्याची तक्रार दाखल केली. पुढे एका अज्ञात व्यक्तीने वैष्णवीच्या कुटुंबियांना फोन करून बाणेरच्या हायवेवर बाळ त्यांच्या ताब्यात दिलं. पण त्यानंतर निलेश चव्हाण हे नाव चांगलंच चर्चेत आलं. निलेश चव्हाण हा वैष्णवीचा नवरा शशांक आणि नणंद करिश्मा या दोघांचा मित्र आहे. निलेशचा बांधकाम व्यवसाय आहे. त्याच्यावर आतापर्यंत अनेक गुन्हे दाखल आहेत. विशेष म्हणजे माध्यमांमध्ये आलेल्या माहितीनुसार निलेश चव्हाण हा अत्यंत विकृत मानसिकता असणारा व्यक्ती असल्याचं पुढे आलंय.
त्याने विकृतीचा एवढा कळस गाठला की स्वतःच्याच पत्नीचे बेडरूममधील आक्षेपार्ह व्हिडिओ त्याने रेकॉर्ड करून ठेवले. तीन जून दोन हजार अठरा रोजी निलेश चव्हाणचं लग्न झालं. दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्या पत्नीला बेडरूमच्या सिलिंग फॅनला काहीतरी अडकवल्याचा संशय आला. तिने निलेशला याबद्दल विचारलं असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर तिला एक दिवस पुन्हा एकदा बेडरूममधील एसीला छुपा कॅमेरा दिसला. त्याविषयी निलेशला विचारलं असता त्याने पुन्हा तिला उडवाउडीचं उत्तर दिलं. पुढे एक दिवस निलेशच्या पत्नीने त्याचं लॅपटॉप चेक केलं तर तिला स्पाय कॅमेऱ्याच्या सहाय्याने रेकॉर्ड केलेले तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ दिसले. एवढंच नाही तर त्याच्या लॅपटॉपमध्ये इतर मुलींचेही आक्षेपार्ह व्हिडिओ दिसले. याबद्दल तिने त्याला जाब विचारल्यानंतर निलेशने तिला धमकी दिली. दोन हजार एकोणीस मध्ये निलेश चव्हाणवर या प्रकरणी पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. निलेश आणि त्याचे कुटुंबीय सतत त्याच्या पत्नीचा छळ करत असल्याचीही माहिती पुढे आली आहे. निलेश चव्हाणचे हगवणे कुटुंबाशी जवळचे संबंध होते. शशांक आणि वैष्णवी यांच्यातील कौटुंबिक वादात तो अनेकदा सहभागी असायचा. शिवाय निलेश चव्हाण हा Karishma हगवणेचा मित्र असून तो कायम आमच्या घरातील भांडणांमध्ये सहभागी असल्याची माहिती वैष्णवीची जाऊ मयुरी जगताप हिने दिली आहे. एवढंच नाही तर निलेश चव्हाणकडे पिस्तुलाचं लायसन्स असल्याचीही माहिती आहे. अलीकडेच त्याचा एक व्हिडिओही व्हायरल झालाय, ज्यात तो कमरेला पिस्तूल खोचून गाण्यावर नाचताना दिसतोय. निलेश चव्हाणचे वडील आणि भावाचीही चौकशी सुरू आहे. पोलिसांची पथकं निलेशच्या मागावर असून त्याच्या अटकेनंतर vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणातील अनेक धागेदोरे उलगडण्याची शक्यता आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.